नमस्कार, मी हर्षदा परवाणे, तुम्ही पाहताय हे मुंबई तकचे लाईव्ह आहे. वाल्मिक कराडवर अखेरीस आज आरोप लावण्यात आलेला आहे तो म्हणजे हत्येचा कट रचल्याचा आणि मकोका अंतर्गत त्याचा ताबा मिळवण्यासाठी एसआयटीनं अर्ज सुद्धा केलेला आहे. या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगानं आज जिल्हा सत्र न्यायालय केज मध्ये काय घडलेलं आहे याच्याबद्दलची माहिती आपण आता या लाईव्ह मध्ये घेणार आहोत. हे का आपण समजून घेतो आहोत तर वाल्मिक कराडला जेव्हा कोर्टात आणलं गेलं त्यावेळेस कोर्टात आणत असताना वाल्मिक कराडला थेट कोर्टात आणल्यानंतर ज्या पद्धतीने आर्ग्युमेंट झाले होते, एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की वाल्मिक कराडची जी प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दलची माहिती घेण्यासाठी त्याची कोठडी मागण्यात येत असल्याचं पाहायला मिळत होतं. वकिलांनी मात्र फक्त जी प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दलची माहिती घेण्यासाठी कुठल्याही पद्धतीनं कोठडीची आवश्यकता नाही असं सांगण्याचा प्रयत्न केला होता. पण त्यानंतर जर आपण पाहिलं की या आर्ग्युमेंटच्या शेवटाकडे येत असतानाच मकोका लावण्यात आलेला आहे वाल्मिक कराडवर आणि त्याला खुनाच्या गुन्ह्यात सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे. खुनाच्या गुन्ह्या खुनाचा कट असल्याचा आरोप त्याच्यावर वकिलांकडनं करण्यात आलेला आहे. सीआयडीच्या ताब्यात होता चौदा दिवस वाल्मिक कराड, तो खंडणी प्रकरणाच्या गुन्ह्यामध्ये होता आणि महत्वाचं आहे ते म्हणजे अशी मागणी करण्यात येत होती की वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तीनशे दोन दाखल करण्यात यावा आणि मकोका दाखल करण्यात यावं. पण त्यासाठी जर आपण पाहिलं तर एक प्रकारे खंडणी आणि खून, संतोष देशमुखांचा जो खून झालेला आहे याच्यामधले लिंक्स आहेत ते कसे आहेत हे जमवणं महत्वाचं होतं. याच्या संदर्भातला तपास होणं महत्वाचं होतं. नुसतं बोललं आणि मग खुनाच्या गुन्ह्यात ताब्यात घेतलं असं होत नाही. वाल्मिक कराड एकतीस तारखेला एकतीस डिसेंबरला सरेंडर झाला आणि त्यानंतर त्याला कोर्टात हजर केल्यानंतर त्याला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. ती चौदा दिवसांची पोलीस कोठडी आज संपल्यानंतर त्याला केज सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि त्यावेळेस करण्यात आलेले जे आर्ग्युमेंट्स आहेत ते आता आपण या लाईव्ह मध्ये समजून घेणार आहोत. आज वाल्मिक कराडला जे केज कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं तर त्याच्यामध्ये पब्लिक प्रॉसिक्युटर होते जे बी शिंदे, म्हणजे सरकारी वकील जे बी शिंदे होते आणि वाल्मिक कराडकडनं एडी सिद्धेश्वर कवाडे आणि म्हणजे सिद्धेश्वर कवाडे आणि ॲडव्होकेट अशोक कावडे यांनी जो आर्ग्युमेंट केलेला आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की वाल्मिक कराड च्या वतीनं वकील ठोंबरे यांनी कोर्ट रूम मध्ये आर्ग्युमेंट केलं केलं होतं. हे तीन वकील होते पण त्यातले जे ठोंबरे आहेत त्यांनी आर्ग्युमेंट केलं होतं. या सगळ्या आर्ग्युमेंटची जी सुरुवात झाली त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सरकारी वकिलांकडनं काही गोष्टी सांगण्यात आल्या होत्या, ज्याच्यामध्ये असं म्हटलं होतं ते म्हणजे की आतापर्यंत काय काय झालं याच्याबद्दलची माहिती देण्यात आली होती आणि दहा दिवसांची कोठडी मागण्यात आली होती सरकारी वकिलांकडनं. दहा दिवसांची कोठडी मागण्यात आली होती वकिलांकडनं, पण जी कोठडी देण्यात आलेली ती चौदा दिवसांची आहे. या सगळ्यात एक उल्लेख करण्यात आला होता ते म्हणजे की नऊ तारखेला अपहरण करून सुदर्शननं गुन्हा केलेला आहे, वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने घेतलेले आहेत, तसंच त्याच्या दोन गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत, तसंच इतर पुरावे सुद्धा आता आम्ही जमा करतो आहोत. अन्य गुन्ह्यातला वाल्मिक कराडचा रोल काय आहे आणि बँक खाती म्हणजे त्याची बँक खाती गोठवण्यात आलेली आहे या संदर्भातली माहिती सुद्धा कोर्टाला दिली होती आणि दहा दिवसांची कोठडी वाल्मिक कराडची मागण्यात आली होती. पण त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर जे जे बी शिंदे आहेत, सरकारी वकील आहेत, त्यांनी आर्ग्युमेंट केलं होतं ते म्हणजे की तीनशे आठचा खंडणीचा गुन्हा दाखल आहे. अगदी सुरुवातीलाच आपण म्हटल्याप्रमाणे वाल्मिक कराडनं जे काही सरेंडर केलं होतं ते खुनाच्या गुन्ह्यात सरेंडर केलं होतं आणि सीआयडीच्या पुण्याच्या कार्यालयात जाऊन त्यांना सरेंडर केलं होतं. सुदर्शन घुलेला हातपाय तोडण्याची धमकी दिली, यानंतर कराडनं थोपटे यांना कॉल करून धमकी दिली होती आणि पैसे मागितले होते. थोपटे दहशतीखाली होते. तसंच कराडची भारताबाहेर प्रॉपर्टी आहे का, कारवाई करायची आहे, याने इतर कोणाच्या नावे प्रॉपर्टी केली आहे का ते तपासायचं आहे असं सांगत वाल्मिक कराडची कोठडी मागण्याचा प्रयत्न सरकारी वकिलांकडनं करण्यात आला होता. धमकी देण्यात आली खंडणी मागण्यासाठी. जर आपण पाहिलं तर ही खंडणी मागण्यासाठीची धमकी सुनील शिंदे यांना देण्यात आली होती, जे अवादा कंपनीचे अधिकारी आहेत आणि या सुनील शिंदेच्या तक्रारीवरनं अकरा तारखेला खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता आणि या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये walmik karad हा प्रमुख आरोपी होता. walmik karad न सांगितल्यानंतर धमकी देण्यात आली होती अशी माहिती सुद्धा कोर्टामध्ये सांगण्यात आली होती. आता याच अनुषंगानं आज पब्लिक प्रॉसिक्युटर आहेत त्यांनी आर्ग्युमेंट सुद्धा केलेले आहेत. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून वाल्मिक कराडची असलेली प्रॉपर्टी हा चर्चेचा विषय होता. वाल्मिक कराडची भारताबाहेर काही प्रॉपर्टी आहे का हे तपासायचं आहे आणि कारवाईची कारवाई करायची आहे, याच्यासाठी कोठडी हवी अशी मागणी ही सरकारी वकिलांनी आज कोर्टात केली होती. आजच्या दिवशी नव्यानं हा केलेला म्हणजे मागणी होती असं म्हटलं जात आहे, कारण याच्या आधी जी मागणी करण्यात आली होती सरकारी वकिलांकडनं जेव्हा एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराडला कोर्टात हजर करण्यात आलं होतं त्यावेळेस विष्णू चाटेनं कबूल केलेलं आहे की वाल्मिक कराडनं त्याच्या फोनवरनच धमकी दिली होती, विष्णू चाटेनंच फोन लावून दिला होता वाल्मिक कराडला आणि त्यामुळे त्याची चौकशी करण्यासाठी वाल्मिक कराडची कोठडी हवी आहे. इतर जे त्याचे साथीदार आहेत त्यांचा शोध घेण्यासाठी कोठडी हवी आहे. सराईत पद्धतीने गुन्हे करण्याची वाल्मिक कराडला सवय आहे आणि म्हणून त्याची कोठडी हवी आहे. तसंच या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडचे जे इतर सहकारी आहेत त्यांच्या शोधासाठी वाल्मिक कराडची कोठडी हवी आहे. या Santosh Deshmukh खून प्रकरणातला प्रमुख आरोपी असलेला Sudarshan Ghule हा फरार आहे आणि त्याच्या कोठडीसाठी वाल त्याच्या तो कुठे आहे याचा शोध लावण्यासाठी वाल्मिक कराडची कोठडी हवी आहे अशी कारणं त्यावेळेस देण्यात आली होती. पण आजच्या दिवशी नव्यानं हा आरोप करण्यात आलेला आहे किंवा ही मागणी करण्यात आली होती ते म्हणजे की वाल्मिक कराडची कुठे प्रॉपर्टी आहे, भारताबाहेर ती प्रॉपर्टी आहे का, इतर कोणाच्या नावावरती प्रॉपर्टी आहे का, याची माहिती घेण्यासाठी वाल्मिक कराडची कोठडी हवी आहे आणि त्याच्या संदर्भातला तपास करण्यासाठी कोठडी हवी आहे असं मागणी करण्यात आली होती आज कोर्टामध्ये सरकारी वकिलांकडनं. तसंच सरकारी वकिलांनी हेही सांगितलं की वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल आहे. कशा पद्धतीने वाल्मिक कराडच्या संदर्भातल्या तपासाच्या बद्दलचा उल्लेख हा वकिलांनी केला होता. त्याच्यामध्ये आणखीन एक महत्वाचा उल्लेख करायला हवा ते म्हणजे की इतर कोणाच्या नावानं करोड वाल्मिक कराडने मालमत्ता जमवली आहे का याचा सुद्धा तपास करायचा आहे. तसंच ही प्रॉपर्टी कोणाच्या नावावर वाल्मिक कराडने केलेली आहे याची सुद्धा माहिती घ्यायची आणि म्हणून वाल्मिक कराडची कोठडी हवी आहे असं आज कोर्टात सांगण्यात आलं होतं. तसंच या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडच्या अनुषंगानं त्याच्यावर खंडणीचा गुन्हा होता, पण Sudarshan Ghule जो Santosh Deshmukh खून प्रकरणातला मुख्य आरोपी आहे त्या अनुषंगानं सुद्धा आर्ग्युमेंट झालं होतं. ते आर्ग्युमेंट केलं होतं प्रामुख्यानं वाल्मिक कराडच्या वकिलानं. वाल्मिक कराडच्या वकिलांचं असं म्हणणं आहे म्हणजे जे तेरा मुद्दे सांगण्यात आले होते एकतीस तारखेला वाल्मिक कराडची कोठडी घेताना त्याच्यावर त्याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. आणि वाल्मिक कराडचे वकील ठोंबरे यांनी असं सांगितलं होतं की घुलेला आधीच अटक करण्यात आलेली आहे. walmik karad एकतीस डिसेंबरला सरेंडर झाला आणि त्याच्यानंतर चार जानेवारीला Sudarshan Ghule, Sudhir Sangle हे पोलिसांच्या हाती लागले होते. कृष्णा आंधळे त्यांच्याबरोबर होता पण तो फरार झाला होता. हीच गोष्ट इथं वकिलांनी सुद्धा सांगितलेली आहे वाल्मिक कराडच्या की घुलेला घुलेचा शोध घेण्यासाठी तुम्हाला वाल्मिक कराडची कोठडी हवी होती तर घुले हा आता सध्या ताब्यात आहे. तेरा मुद्द्यांपैकी बऱ्यापैकी मुद्दे तपासून झालेले आहेत असं सुद्धा आर्ग्युमेंट करण्यात आलेले आहे. म्हणजे एकतीस तारखेला वाल्मिक कराडची कोठडी मिळवण्यासाठी जे तेरा मुद्दे दिले होते त्यातले अनेकानेक मुद्दे जे आहेत त्याचा तपास झालेला आहे, त्यामुळे कोठडीची आवश्यकता नाही असं आर्ग्युमेंट सुद्धा वाल्मिक कराडच्या वकिलांनी केलं होतं. त्याचबरोबर पंधरा दिवस हे पुरेसे असतात एखाद्या खंडणी प्रकरणातल्या आरोपीच्या चौकशीसाठी असं सुद्धा आर्ग्युमेंट हे वाल्मिक कराडच्या वकिलांनी केलं होतं. त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की या सगळ्याच्या संदर्भातली बँक अकाउंट्स वगैरेच्या संदर्भातली जी माहिती आहे ती सहज मिळू शकते, जी मालमत्तांची माहिती हवी आहे ती सुद्धा सहज मिळू शकते, त्यासाठी पंधरा दिवसांच्या कोठडीची आवश्यकता नाही असं आर्ग्युमेंट वाल्मिक कराडच्या वकिलांकडनं करण्यात आलं होतं. Sudarshan Ghule आणि कराडची चौकशी समोरासमोर बसवून चौकशी करायची आहे तर ती तर म्हणजे जेसी म्हणजेच ज्युडिशियल कस्टडीमध्ये सुद्धा करता येईल असं सुद्धा आर्ग्युमेंट करण्यात आलं होतं. म्हणजे त्याच्यासाठी पोलीस कोठडीची आवश्यकता नाही असं जे ठोंबरे वकील आहेत वाल्मिक कराडचे त्यांनी आर्ग्युमेंट केलं होतं. त्याचबरोबर त्यांनी हे देखील सांगितलं होतं ते म्हणजे की या सगळ्या प्रकरणामध्ये पंधरा दिवसांच्या कोठडीपेक्षा जास्तीची कोठडीची आवश्यकता नाही आणि ऑलरेडी चौदा दिवसांची कोठडी झालेली आहे पोलीस कोठडी, त्यामुळे आणखीन पोलीस कोठडीची आवश्यकता नाही. आणखीन त्यांनी असं म्हटलं होतं की तेरा मुद्दे जे सांगून कोठडी मिळवली होती चौदा दिवसांची सीआयडीनं, आता ते तेरा मुद्दे तर म्हणजे चौकशी झालेली आहे, त्यामुळे इतर कुठल्याही असा ठोस ग्राउंड नाहीये की ज्याच्या आधारे कोठडी देण्याची मागणी आता करण्यात येते आहे, ते काही योग्य नाही असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. त्याचबरोबर जे काही आरोप झाले होते या दरम्यानच्या काळामध्ये की एकोणतीस तारखेला फोन केला होता, मे महिन्यात तक्रार जर करण्यात आली होती, खंड म्हणजे अपहरणाच्या संदर्भातली तक्रार करण्यात आली होती, खंडणीच्या संदर्भातली तक्रार करण्यात आली होती, तर त्यात कराडचं नाव का नाही असं सुद्धा म्हटलेलं आहे, असा सवाल वाल्मिक कराडच्या वकिलांनी केला होता.
आणि त्याचबरोबर आरोप सुद्धा केला की मीडियानं धरून ठेवलं लावलंय म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं नाव आलंय असा आरोप सुद्धा केलेला आहे. तसंच या सगळ्यामध्ये पंधरा दिवसांच्या खुनाच्या प्रकरणाशी म्हणजे पंधरा दिवसात खुनाच्या प्रकरणाशी कराडचा काय संबंध आहे हेच जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत त्यांनी इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर्स आहेत त्यांनी सांगितलेलं नाहीये, मग कस्टडी का मागता आहे असा सवाल करण्यात आला. ही एक अत्यंत महत्वाचा मुद्दा होता, कारण आर्ग्युमेंटच्या काळातच वाल्मिक कराडवर खुनाच्या अनुषंगाने चौकशी करण्यासाठीची कस्टडी हे पोलीस मागतायत ही गोष्ट इथनं स्पष्ट झाली होती. आणि त्यामुळेच वकिलांनी बचावात्मक पद्धतीने असं सांगितलं होतं ते म्हणजे की पंधरा दिवस जी काही खंडणीच्या प्रकरणामध्ये कोठडी देण्यात आली होती वाल्मिक कराडची, त्याच वेळेस खुनाच्या संदर्भामधली काही जी तपास आहे त्याच म्हणजे त्याच्या संदर्भामध्ये काही माहिती मिळवू शकले नाहीत इन्क्वायरी ऑफिसर किंवा जे इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर आहेत, मग कस्टडी कशासाठी हवी आहे असा प्रति सवाल करण्यात आला होता. आणि त्यावेळेस स्पष्ट झालं होतं ते म्हणजे की वाल्मिक कराडला खुनाच्या गुन्ह्याच्या चौकशीसाठी सुद्धा ताब्यात घेण्यात येईल. कराड अटक करण्यासाठी थांबले नाही तर ते पुण्यात स्वतःहून हजर झाले हा सुद्धा मुद्दा तिथं पुढे करण्यात आला होता, जेणेकरून कराड कसे या सगळ्यामध्ये इन्व्हेस्टिगेशनसाठी चौकशीमध्ये कोऑपरेट करत आहेत हे सांगण्याचा प्रयत्न कराडच्या वकिलांकडनं करण्यात आला होता. तर आणखीन एक महत्वाचा उल्लेख करण्यात आला ते म्हणजे की ज्या खंडणीच्या गुन्ह्याच्या अंतर्गत कराडना म्हणजे पोलीस कोठडी घेण्यात आलेली आहे तर त्या संदर्भातलं पेमेंट किंवा पैशाचा व्यवहार कुठलाही झालेला नाहीये, तर त्यामुळे कशा पद्धतीनं म्हणजे पुरावे नाहीयेत आणि तरी सुद्धा खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक करून कोठडी देण्यात आलेली आहे किंवा कोठडीमध्ये चौकशी करण्यात आलेली आहे वाल्मिक कराडची, हे सांगत वाल्मिक कराडच्या आणखीन कोठडीची आवश्यकता नाही असा बचावात्मक पवित्रा हा वाल्मिक कराडच्या वकिलांनी घेतला होता. आणि त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की पंधरा दिवसामध्ये सलग कोठडी दिली होती, आता चौदा दिवसांची खरं तर कोठडी झालेली आहे, एक तारीख ते चौदा तारीख. आणखी आणखी म्हणजे आणखी कुठले मुद्दे असे आहेत की ज्या संदर्भामध्ये माहिती मिळवायची आहे. त्याचबरोबर आरोपीच्या वकिलाने म्हणजे वाल्मिक कराडच्या वकिलानं त्यामध्ये कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करत असताना खंडणी प्रकरणामध्ये पंधरा दिवसाच्या पेक्षा जास्त कस्टडीची गरज नाही असं सुद्धा म्हटलं होतं. आणि त्यासाठी कर्नाटकातल्या एका केसचा हायकोर्टातल्या केसचा दावा दाखला सुद्धा त्यांनी दिला होता. त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा सांगितलं की सलग चौदा दिवस walmik karad हे पोलिसांच्या कोठडीमध्ये असताना सुद्धा पहिल्या म्हणजे अपेक्षित त्यांना कुठल्या गोष्टी म्हणजे हव्या आहेत त्या मिळवण्यासाठीचा प्रयत्न झाला असताना सुद्धा आता पुन्हा एकदा कोठडी मागणं हे चुकीचं आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराडला म्हणजे हे सगळं आर्ग्युमेंट झाल्यानंतर मग तिथं वाल्मिक कराडला कोर्टाच्या बाहेर काढण्यात आलं होतं. त्याचबरोबर वकिलांनी जो आर्ग्युमेंट केलं होतं हायकोर्टाच्या कर्नाटक हायकोर्टामध्ये घडलेल्या केसचा दाखला दिला होता, त्यात त्यांनी असं म्हटलं होतं ते म्हणजे की दहा वर्षांपेक्षा कमी शिक्षा असलेल्या गुन्ह्यामध्ये पंधरा दिवसांपेक्षा जास्त कोठडीची आवश्यकता नसते आणि ह्या संदर्भातले हाय कर्नाटक हायकोर्टातले जे केसचे दाखले आहेत ते जे ठोंबरे वकील आहेत वाल्मिक कराडचे त्यांनी कोर्टाला दिले होते. त्याचबरोबर विष्णू चाटे आणि Sudarshan Ghule यांनी ही खंडणी मागितली होती. वाल्मिक कराडने ही खंडणी मागितली नव्हती अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडे, असा आर्ग्युमेंट सुद्धा वाल्मिक कराडच्या वकिलांनी केलं होतं. त्यामुळे खंडणीशी का म्हणजे खंडणीशीही कराडचा काही संबंध नाही असं सांगण्याचा सुद्धा प्रयत्न हा करण्यात आला होता जे ठोंबरे वकील आहेत वाल्मिकचे त्यांच्याकडनं. त्याचबरोबर जर आपण पाहिलं त्यानंतर सीआयडी कडनं असा दावा करण्यात आलेला आहे ते म्हणजे की वाल्मिक कराडच हत्येचा कट रचलेला आहे आणि त्यामुळे मकोकाच्या अंतर्गत ताबा घेण्यासाठी कोर्टामध्ये त्यावेळेस पत्र दाखल करण्यात आलं होतं. आता जर आपण पाहिलं तर या सगळ्या संदर्भामध्ये काय आरोप करण्यात आलेले आहेत तर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिकला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मागण्यात दहा दिवसांची न्यायालयीन कोठडी मागण्यात मागण्यात आली होती, तर ती आता चौदा दिवसांची कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड हा हत्येच्या गुन्ह्यातला आरोपी आहे किंवा आरोपी करण्यात आलेला आहे वाल्मिक कराडला आणि त्याच्यावर मकोका लावण्यात आलेला आहे. या सगळ्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर मकोका कोर्टामध्ये आता हजर करण्यात आलेला आहे वाल्मिक कराडला. हे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड हा कोठडीमध्ये होता, त्याच्यावर खंडणीच्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये आरोप सुद्धा आहेत आणि त्यातला तो आरोपी सुद्धा आहे. पण खुनाचा गुन्ह्याच्या संदर्भातला आरोपी हा वाल्मिक कराड नव्हता. याच्यामध्ये आतापर्यंत सुरुवातीला सात, त्यानंतर आणखीन एक ऍड झाला, असे आठ जण होते खुनाच्या गुन्ह्यामध्ये आणि आता वाल्मिक कराडचा सुद्धा खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहभाग करून घेण्यात आलेला आहे की कट रचलेला आहे वाल्मिक कराडनं Santosh Deshmukh खून प्रकरणाचा, असा आरोप त्याच्यावर करण्यात आलेला आहे आणि त्या अंतर्गत त्याची त्याला मकोका सुद्धा लावण्यात आलेला आहे. कारण खुनाच्या प्रकरणामध्ये मकोका लावण्याचा निर्णय घेण्यात आला होता, त्यामुळे फक्त खंडणी प्रकरणामध्ये अटकेत असलेला वाल्मिक कराडवर हा मकोका लागला नव्हता. आता त्याला खुनाच्या गुन्ह्यात सुद्धा आत घेऊन त्याच्यावर मकोका लावण्यात आलेला आहे. आता मकोका अंतर्गत त्याचा ताबा मिळवण्यासाठी एसआयटीनं अर्ज केलेला आहे आणि मकोका कोर्टामध्ये एसआयटी गेलेली गेलेली आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर मकोका कोर्टामध्ये वाल्मिक ची जी कस्टडी आहे ती मागणार आहे. आता वाल्मिक कराड हा सीआयडीच्या ताब्यात होता आणि आता जी कोर्टामध्ये केस सुरू आहे त्याच्यानुसार वाल्मिक कराड हा एसआयटीच्या ताब्यात यायला हवा, म्हणजे खून प्रकरणात सुद्धा त्याची चौकशी आणि तपास व्हायला हवा, यासाठी त्याची कोठडी मागण्यासाठीचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्येच म्हणजे त्याचा ताबा का मागितला जातोय तर खुनाच्या संदर्भामध्ये Santosh Deshmukh खून प्रकरणाच्या संदर्भामध्ये वाल्मिक कराडवर आरोप ठेवण्यात आले आहे आरोप ठेवण्यात आले आहेत ते म्हणजे की खुनाचा कट हा वाल्मिक कराडनेच रचल्याचा आरोप त्याच्यावर ठेवण्यात आलेला आहे. या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर अगदी सुरुवातीला विष्णू चाटेवर हा आरोप ठेवण्यात आला होता. हाच विष्णू चाटे आहे ज्याच्यावर खंडणी आणि खून अशा दोन पद्धतीनं आरोप आहेत आणि सध्या विष्णू चाटेला जी अटक करण्यात आलेली आहे ती खंडणी आणि खून या प्रकरणामध्ये, दोन्ही प्रकरणामध्ये त्याची चौकशी झालेली आहे. आणि जेव्हा त्याला कोर्टामध्ये काल हजर करण्यात आलं होतं तेव्हा त्याला पाच दिवसांची कोठडी देण्यात आलेली आहे. आता जर आपण पाहिलं तर अठरा तारखेपर्यंत म्हणजे अठरा जानेवारीपर्यंत विष्णू चाटेची कोठडी असणार आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराड हा खंडणीमध्ये अटकेत होता, त्याला आता खुनाच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा आरोपी करून ताब्यात घेण्यासाठीचे प्रयत्न आहेत. आतापर्यंत असं म्हटलं जात होतं ते म्हणजे की सीआयडी कडनं खंडणी प्रकरणाचा तपास सुरू आहे, पण वाल्मिक कराडवर जर वाल्मिक कराडची जर का खुनाच्या प्रकरणामध्ये चौकशी करायची असेल तर मग एसआयटीला ताबा देण्यात येईल का? तर थेट खुनाचा कट रचल्याचा आरोप करूनच एसआयटीला ताबा मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा एक महत्वाचा मुद्दा इथं लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की आता massajog चे सरपंच Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणामध्ये एकूण नऊ जणांवर आरोप असल्याचा आहे. म्हणजे ऑलरेडी जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा सात, त्यानंतर आणखीन एक आरोपी सहभागी झाला होता, समोर आला होता, तो म्हणजे सिद्धार्थ सोनावणे, ज्याने Santosh Deshmukh हे कुठे कुठे जात आहेत हे खून करणारा प्रमुख आरोपी असलेल्या Sudarshan घुलेला माहिती दिली होती. त्या सिद्धार्थ सोनावणेला सुद्धा म्हणजे अशा आठ जणांवर मकोका अंतर्गत कारवाई होती, एसआयटी त्यांची चौकशी करत होती. आणि आता हा जो खंडणी प्रकरणातला आरोपी आहे walmik karad, त्याची सुद्धा चौकशी खुनाच्या प्रकरणात करण्यासाठी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या वकिलांनी जेव्हा कोर्टामध्ये हे आर्ग्युमेंट पूर्ण झालं तेव्हा काय माहिती दिली ते ऐकूया.
कोर्टापुढे युक्तिवाद झाला. त्यांनी दहा दिवसाचा पोलीस रिमांड मागितली होती, पोलीस कस्टडी. त्याच्यामध्ये दहा मुद्दे त्यांनी घेतले होते की ह्या मुद्द्यावर आम्हाला दहा मुद्द्यावर त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे. याच्या अगोदर एकतीस डिसेंबरला पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती. त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितलेले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा, यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची, ते करायची. त्याच्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिलांचा आमचा युक्तिवाद ऐकला आणि कोर्टानं त्यांना पी सी जो जो पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे. नाही, असं असं बिलकुल कोर्टापुढं काही नाही आहे. कोर्टापुढं आता आत्तापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही आहे. कारण आता आज फक्त जी काही एक्स्ट्रॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही आहे.
मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात? मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात?
नाही, आता ते नाही, आता ते आम्ही त्या त्या पुढच्या वेळेस आम्ही बघू, सांगू तुम्हाला. पण मोका लावल्यानं काय त्यांचा तसंही ह्या आत्तापर्यंतचा जो तपास आत्तापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये walmik karad यांचा सहभाग आलेला नाही आहे. हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो एकशे तीन बी एन एस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे, त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये walmik karad यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
आता सर एमसीआर झालेला आहे, आता बेलची काय प्रोसेस असणार आहे पुढं?
प्रक्रिया काय? पुढची प्रक्रिया काय? आता पुढे काय?
एम
पुढे काय? पुढे काय?
नाही नाही नाही
आता पुढे काय? आता पुढे काय?
ऐका ऐका,
आता पुढे काय?
हां, नाही आम्ही त्यांना आम्ही हां सांगा.
आता पुढे काय?
नाही, आता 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 आम्ही जमानचा अर्ज आज दाखल केलेला आहे, त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये, कारण एम सी आर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे. त्याच्यावर जी कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे दोन तीन दिवसात सुनावणी जमान
पण मकोका जर दाखल झाला तर यामध्ये
काय प्रोसेस असणार आहे पुढे? मकोका दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडीत असतील?
नाही, त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना, ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील. मोकोका लागला ती प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीच्या प्रक्रिया चालेल त्याच्यामध्ये.
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होते सर, त्यावेळेस मोका लावण्यासंदर्भात काही आर्ग्युमेंट झाल्या
दहा मुद्दे काय होते? दहा मुद्दे काय होते?
दहा मुद्दे नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये, की आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करणं आहे.
होते का?
बाकीच्या तीन गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता की दुसरा एक अट्रॉसिटीचा आहे, हा एकशे तीन बी एन एसचा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे. आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल, अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे, असे मुद्दे होते त्याच्यामध्ये. सगळे मुद्दे कोर्टाने काही ग्राह्य धरलेले नाहीत. हे सगळे मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टानं नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे
सीआयडीने तपास युक्तिवाद सुरू होता त्यावेळेस सीआयडीने मागणी केली होती का की मोका संदर्भात काही पत्र दिले का?
त्यांना नाही नाही तेच सांगतो, आतापर्यंत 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 तुमच्या पुढे येईपर्यंत असा कुठेही आम्हाला तर आतापर्यंत त्याचा अर्ज नाही आहे की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे, ते आतापर्यंत आम्हाला त्या संदर्भात माहिती नाही आहे.
बोला.
हां, आतापर्यंत माहिती नाही आहे.
दहा दहा वर्षाच्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला.
हो, मी आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला की हे जे त्यांच्या दहा वर्ष, एक वर्ष असं नाही की फक्त दहा वर्षे, मॅक्झिमम दहा वर्षे शिक्षा याच्यातमध्ये आहे, त्याच्यामुळे एक वर्ष ते दहा वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळं आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे, त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे, त्यामुळे पुन्हा कस्टडी मागण्याचं तसं आवश्यकता इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला नाही असं आम्ही आमचं म्हणणं मांडलं, ते ग्राह्य धरण्यात आलेलं आहे.
Okay sir, okay, thank you, thank you, thank
हो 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 नाही, त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं होतं की ज्या शिक्षा ज्या ज्याच्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे, हां, त्या दहा वर्षापर्यंत जी शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे ते पंधरा दिवस तुम्ही पोलीस कस्टडी मागू शकता, असा आम्ही एक त्याच्या दा कर्नाटक हायकोर्टचा दाखला दिला होता, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने तो कन्फर्म केलेला आहे.
okay, thank you, thank you.
नहीं, कोर्ट रूम की बातें बाहर नहीं बोल सकते.
तर आपण ऐकलं की कशा पद्धतीनं पुन्हा आता जर ज्युडिशियल कस्टडी मिळाली आहे तर मग आपण जामिनासाठी अर्ज करणार आहोत हे वाल्मिक कराडच्या वकिलांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मकोका अंतर्गत कारवाईच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे की इथं पुढे या प्रकरणामध्ये कशी माहिती समोर येते हे बघणं महत्वाचं असेल, कारण या आधी वाल्मिक कराडवर अशा पद्धतीनं म्हणजे खुनाचा गुन्हा दाखल व्हायला हवा अशी मागणी करण्यात आली होती. आणि आता जर आपण पाहिलं तर खुनाच्या प्रकरणामध्ये चौकशी करण्यासाठी वाल्मिक कराडचा ताबा घेण्याचा म्हणजे ताबा मिळवण्यासाठीच्या एसआयटीनं हालचाली सुरू केलेल्या आहेत. खुनाच्या प्रकरणामध्ये काय माहिती समोर येते, समोरासमोर आरोपींना बसवून चौकशी करायची असं अगदी सुरुवातीपासून Sudarshan Ghule असेल, Sudhir Sangle असेल किंवा विष्णू साठे असेल आणि walmik karad असेल, या आरोपींची कोठडी मिळवत असताना ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांनी कारण दिलं होतं किंवा त्याच्या संदर्भातले एक महत्वाचा मुद्दा हा देखील होता. आता वाल्मिक कराडची खून प्रकरणामध्ये चौकशी करण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे कट रचल्याचा आरोप करून आता ही खून प्रकरणाची चौकशी करण्यासाठी या सगळ्यांना समोरासमोर बसवून चौकशी केली जाते का हे बघणं महत्वाचं असणार आहे. दरम्यान massajog खून प्रकरणाच्या संदर्भामध्ये काय महत्वाचे अपडेट्स येतात हे लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणारच आहोत. तसंच आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये काय काय घटना घडलेल्या आहेत याबद्दलच्या बातम्या वाचायच्या असेल तर Mumbai Tak डॉट इन या आपल्या वेबसाईटला लॉग ऑन करायला विसरू नका. आता या लाईव्हमध्ये आम्ही इथंच इथंच थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.